कारण की बऱ्याच वेळा मी स्वतःला चिमटा काढतो आरशासमोर उभं राहून की खरोखरच मी खासदार आहे का काय. त्याचं कारण एवढंच की अलीकडच्या काळात आपण पाहतो की लोकप्रतिनिधींना जेव्हा लोक निवडून देतात, निवडणूक झाल्यानंतर, निवडून आल्यानंतर त्यांना वाटतं आपण काहीतरी फार आगळं वेगळं मोठं झालोय आणि मग लोकांचा विसर पडतो. हे कोणा एकट्या व्यक्तीला लागू होत नाही. इन जनरल आपण जर पाहिलं, महाराष्ट्र असू दे नाहीतर देशभरात आपण जर पाहिलं तर आजकाल फार थोडी लोक आहेत, मोजकी लोक आहेत जी खऱ्या अर्थाने लोकांची जपणूक करतात. मी असं म्हणणार नाही त्यापैकी मी एक आहे, पण एवढंच सांगेन, तुमचा अडीअडचणीत भले तुमच्या आनंदाच्या काळात मी नसेल, पण तुमच्या अडचणीच्या काळात कायमस्वरूपी तुमची साथ देईन, एवढंच या प्रसंगी सांगतो. अलीकडच्या काळात आपण जर पाहिलं तर जास्त करून लहान लहान मुलं ही ते व्हिडिओ गेम्स किंवा PSP, television ह्याच्या पुढं बसलेले असतात आणि त्यामुळं त्यांची एकंदरीत तब्येत जर पाहिली तर तितकीशी सुदृढ अशी दिसत नाही. पूर्वी जेव्हा हे नव्हतं त्यावेळेस मुलं, आम्ही लहान असताना आम्हाला माहीत आहे की त्यावेळेस लोक सगळे आम्ही मुलं एकतर ग्राउंडवरती असायचो, विटी दांडू किंवा कबड्डी, व्हॉलीबॉल, फुटबॉल, आणि त्यामुळं ह्या संपूर्ण खेळांमुळं एक प्रकारची आपली तब्येत तर व्यवस्थित राहतेच, पण त्याचबरोबर आरोग्य व्यवस्थित राहतं आणि आरोग्य व्यवस्थित राहिल्यामुळं संपूर्ण आपलं आयुष्य वाढतं. निश्चितपणे आपण ह्यातनं कुठेतरी बोध घ्यावा किंवा कारण केवळ शिक्षण घेऊन तुम्ही तुमच्या मनात असलेल्या ज्या काय महत्वाकांक्षा आहेत किंवा ज्या उंचीवर तुम्हाला पोचायचं आहे त्या उंचीवर तुम्ही पोचू शकत नाही, कारण जोपर्यंत तुमची तब्येत तुम्हाला साथ देत नाही तोपर्यंत तुम्ही काहीच करू शकत नाही. भले तुम्ही फार PhD म्हणा किंवा MTech BTech अशा मोठमोठ्या डिग्र्या जरी तुम्ही घेतल्या असल्या तर शेवटी आरोग्य महत्त्वाचं असतं. आणि त्यामुळं शक्ती आणि युक्ती ही जोपर्यंत आपण सांगड घालत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने जे आपल्याला आपल्या प्रत्येकाला आपल्याला आपल्या जीवनात हासिल करायचं आहे ते आपण करू शकत नाही. आणि त्यामुळं जेवढं शिक्षणाला महत्त्व आहे तेवढंच खेळाला महत्त्व आहे. मी असं म्हणणार नाही की खेळत राहावा आणि शाळेला दांड्या मारा, नाहीतर लहान मुलं म्हणतील उदयनराजेंनी सांगितलं म्हणजे माझ्या नावाने पावती फाडली म्हणून समजा तुमच्या सगळ्या मास्तर लोकांनी. पण मात्र ह्या दोन्हीला तितकंच महत्त्व आहे.